तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या का स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बातमीकडे वळूया. आज एक बातमी आली. बातमी काय आहे? पार्थ पवारांवर जमीन घोटाळ्याचा आरोप. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले. तुम्हाला माहित आहे पार्थ पवार कोण? त्यांची ओळख काय? त्यांची ओळख आहे राज्याचे उपमुख्यमंत्री. एक वेळेस राहिलेले उपमुख्यमंत्री नाही, सलग जेव्हापासून ते राजकारणात आले ते आजपर्यंत सारखे ते उपमुख्यमंत्रीच आहेत. म्हणजे सत्तेतच आहेत. सत्तेचे बाहेर राहणं त्यांना मुळीच आवडत नाही. आमच्या जवळ सत्ता असली पाहिजे अशाच प्रकारच्या मानसिकतेचे ajit pawar आणि त्यांचे थोरले सुपुत्र पार्थ पवार. पार्थ पवारांनी निवडणूक सुद्धा लढवली आणि बारामतीचं राजकारण आणि अजित पवारांचं राजकारण पार्थ पवार बारामतीत सांभाळतात. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग्स LLP या कंपनीच्या जमीन खरेदीच्या व्यवहाराने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या व्यवहारात गंभीर अनियमितता असल्याचा आणि 1804 कोटी बाजारभाव असलेली जमीन केवळ 300 कोटींना विकत घेतल्याचा आरोप केला आहे.
विशेष म्हणजे या 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ 500 रुपये भरण्यात आल्याचा आणि हा व्यवहार केवळ 27 दिवसात पूर्ण झाल्याचा आरोप देखील दानवे यांनी केला. महारवतनाची जमीन आणि सरकारी नियमांना बगल देऊन हा व्यवहार झाल्याचा विरोधकांचा दावा आहे. या आरोपांमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असताना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर आपली पहिली प्रतिक्रिया दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पार्थ पवार यांच्या कंपनीवर झालेला या गंभीर आरोपाची गांभीर्याने दखल घेतली आहे. पुण्यात प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी या प्रकरणावर पहिली प्रतिक्रिया दिली आणि या जमीन खरेदी व्यवहाराची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. फडणवीस काय म्हणतात? या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवली आहे. महसूल विभाग, RGR land record असतील, या संदर्भातील सगळी माहिती मागवली आहे. या प्रकरणी योग्य ते चौकशीचे आदेश दिले आहे. ही सगळी माहिती आणि प्राथमिक चौकशीच्या आधारावर जे सांगायचे ते सांगणार. माझ्याकडे अद्याप पूर्ण माहिती आलेली नाही. जे मुद्दे समोर आले आहेत ते गंभीर आहेत, त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीने ही माहिती आज माझ्याकडे येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एक मत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिले जाईल, असेल तर त्यावर अतिशय कडक कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. पार्थ पवारांची पहिली प्रतिक्रिया. या आरोपानंतर पार्थ पवार यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली. त्यांनी माध्यमांना फोनवर बोलताना आपण कोणतेही चुकीचे काम अथवा घोटाळा केला नसल्याचं म्हटलं आहे. म्हणून सवाल असा उभा राहतो, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही काय चौकशी करणार? तुम्ही तर त्या फौजेचे सरदार आहात आणि ती फौज तुम्ही उभी केली आहे आणि आपल्या फौजवर कोणताही सरदार कारवाई करू शकत नाही. त्यामुळेच या फौजेचं धाडस निर्माण होतं. आतापर्यंत कित्येक घोटाळे तुमच्या कार्यकाळात झाले आहेत. कोणती कारवाई केली? तुम्ही कोणाला बडतर्फ केलं? तुम्ही कोणाला निलंबित केलं? तुम्ही कोणत्या आमदाराला घरी पाठवलं? धनंजय मुंडेचं प्रकरण सोडलं तर कोणताही आमदारावर, तुम्ही कोणत्याही मंत्र्यावर तुम्ही अद्याप कारवाई केलेली नाही. आता काय करणार आहात? विरोधक बोंबा मारून थकतो, विरोधकांचं ऐकून सुद्धा घेतलं जात नाही. आणि ज्या पार्थ पवार यांनी हा घोटाळा केला आहे त्यांचे वडीलच तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात. जे वडील तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात त्यांच्या मुलावर तुम्ही कारवाई करणार आहात?
हे कोणाला सांगता? मग कोणाला मूर्ख बनवता आहात? जनता आता हुशार झाली आहे. ज्या माणसाने सिंचनमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केला, आदल्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अजित पवारांना करप्ट पार्टी म्हणून, भ्रष्टाचारी पार्टी म्हणून असं संबोधलं होतं. तुम्ही तर अजित पवारांवर मोठ्या प्रमाणात मोठा आरोप केला होता की चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. त्या घोटाळबाज माणसाला तुम्ही उपमुख्यमंत्री बनवलं, ही तर जादू तुम्हालाच येते. आणि तुम्ही आता भाषा वापरत आहात की कोणाला सोडलं जाणार नाही. तसेच या संदर्भात प्रसार माध्यमांनी पार्थ पवारांना विचारले असता पार्थ पवार म्हणाले, आपण कोणतेही चुकीचे अथवा घोटाळा केला नसल्याचं म्हटलं आहे. म्हणून सवाल असा उभा राहतो, चोर चोरी करतो तो काहीच लगेच सांगत नाही मी चोरी केली आहे म्हणून. हे मूर्ख बनवण्याचे धंदे बंद करा. आणि जर का महारवतनाची जमीन आणि सरकारी नियमांना बगल देऊन हा व्यवहार झाल्याचा दावा विरोधकांनी केला आहे तर अशा भ्रष्टाचारीला सजा झाली पाहिजे, त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. परंतु कार्यवाही होईल की नाही हा येणारा काळ ठरवेल. आपण कारवाईची वाट पाहूया. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.